श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, असे उदास होऊ नकोस, नाराज होऊ नकोस. कोणी कितीही तुझ्यावर आरोप करू दे, तुझ्याविषयी खोटे पसरवू दे, पण तू दुःखी होऊ नकोस, असे रागाला येऊ नकोस. तुझ्या विरुद्ध जे खोटे पसरवत आहेत, तुझ्यावर खोटे आरोप करत आहेत, त्यांना तुम्हाला सुखी आनंदी असलेले पाहवत नाही. ते तुमच्यावर जळत असतात, तुमच्यावर ईर्ष्या करतात. त्यामुळेच ते त्यांचा तुमच्याबद्दलचा राग, द्वेष हा तुमच्याबद्दल खोट्या अफवा पसरवून तुमच्याच लोकांना तुमच्याबद्दल भडकवून तुमच्या माणसांना दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण त्यांना तुम्हाला सुखात आनंदात असलेले पाहवत नाही. तुम्ही पूर्णपणे एकटे पडावे, तुम्ही नेहमी दुःखी राहावे, रागाला यावे आणि या रागातून कोणते तरी चुकीचे पाऊल तुम्ही उचलावे, हाच त्यांचा उद्देश असतो. पण बाळा, तुला त्यांच्या या उद्देशात यशस्वी होऊ द्यायचे नाही, हे मात्र तू लक्षात ठेव. ज्यावेळेस तुम्ही रागाला येता, चिडचिड कराल, ते तुझे विरोधक हे त्यांच्या कामात यशस्वी होतील. म्हणून सध्या तुम्ही फक्त शांत राहा, संयम ठेवा आणि दुसऱ्यांच्यामुळे तुम्ही तुमचे जीवन उद्ध्वस्त करून घेऊ नका. तुमच्या आनंदावर तुम्ही पाणी फिरवू नका. जे लोक तुमचा आनंद पाहून तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचत आहेत त्यांना त्यांचे कर्म करत राहू द्या आणि तुम्ही जास्त आनंदाने समाधानाने तुमचे जीवन जगत राहा. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच त्यांची हार आहे, हे लक्षात ठेवा.
परिस्थितीपासून पळून जाऊ नका, लपून बसू नका. धिटाने, सन्मानाने आयुष्य जगा. आणि बाळा, ज्या ज्या लोकांनी तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचलेले आहे, त्यात ज्यांनी ज्यांनी त्यांची साथ दिलेली आहे त्या सर्वांना त्यांच्या केलेल्या वाईट कर्माची शिक्षा ही त्यांना नक्कीच मिळणार. त्यामुळे ते लोक तुमच्याबद्दल काय बोलतात, काय विचार करतात, तुमच्याबद्दल काय अफवा पसरवतात याकडे पूर्णपणे तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोलून, वाईट विचार करून तुमचे कर्म तुम्ही वाईट करून घेऊ नका. त्या लोकांना आमच्यावर सोडून द्या, आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे ते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझी साथ आम्ही कधीही सोडणार नाही. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत करत आहात, तुमची ती मेहनत, तुमचे ते कष्ट आता लवकरच फळाला येणार आहे. तुमच्या त्या कष्टाचे गोड फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमचे ते कष्ट, तुमची ती मेहनत आम्ही पाहिलेली आहे. त्यामुळे यशाची दारे ही तुझ्यासाठी खुली होत आहेत. आमचा आशीर्वाद तुझ्यावर बरसत आहे. तुझी सर्व स्वप्ने आता लवकरच पूर्ण होणार. या सर्व ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींची कृपादृष्टी तुमच्यावर पडलेली आहे. तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट, अपमान, दुःख भोगलेले आहे ते सर्व या ब्रह्मांडाच्या शक्तींनी पाहिलेले आहे. आणि म्हणूनच या ब्रह्मांडाच्या शक्ती तुमची साथ कधीच सोडत नाहीत. कधी अंकांच्या माध्यमातून तर कधी रील्स, पोस्ट, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्यांचा संदेश हा ते पाठवत असतात. आणि ज्या व्यक्तींसाठी जो संदेश आहे तोच संदेश त्या व्यक्तीला बरोबर मिळत असतो आणि त्या व्यक्तीलाही ते बरोबर समजते की हा संदेश माझ्यासाठी आहे म्हणून.
बाळा, आजचा हा संदेश आम्ही तुझ्यासाठीच पाठवलेला आहे, त्यामुळे तर हा संदेश तुम्ही ऐकत आहात. काळजी करू नकोस, तुझ्यासोबत आम्ही नेहमी आहोत हे कधीच तुम्ही विसरू नका. कोणी तुझी साथ देवो अगर न देवो, पण आम्ही नेहमी तुझी साथ देणारच आहोत. आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. काहीही झाले तरी कधीच तुम्ही डगमगू नका. तू जितके गमावलेले आहेस त्याहूनही जास्त कमावणार आहेस. फक्त संयम ठेव, निराश होऊ नकोस, कारण तुझ्यावर आमच्या कृपेचा हात सदैव असणार आहे. त्यामुळे बाळा, आणखीन काही वेळ शांत राहा, संयम ठेव. तुझी वेळ नाही तर तुझे युग येणार आहे, कारण तुझ्या कहाणीचा, तुझ्या गोष्टीचा लेखक आम्ही स्वतः आहोत. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझे सर्व चांगल्याहून चांगलेच होणार. आज जे तुझ्या परिस्थितीवर हसत आहेत, तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचत आहेत, तेच उद्या तुम्हाला सलाम. त्यामुळे बाळा, आम्ही तुला जी सेवा करण्यासाठी दिलेली आहे ती तू अशीच प्रामाणिकपणे करत राहा. तुझ्या करत असलेल्या सेवेची जाण जर समोरच्या व्यक्तीला जर नसेल तरी देखील तुम्ही ती सेवा मनापासून आणि निस्वार्थी भावनेने करत राहा. तुम्ही फक्त तुमच्या चांगल्या कर्मांची फळे निवडत राहून तुमच्या कर्मांच्या झोळीत टाकत चला आणि पुढे पुढे चालत राहा. उद्या तुमच्या ह्याच चांगल्या कर्मांचे तुमचे जीवन एका रात्रीत देखील बदलू शकते. त्यामुळे कधीच थांबू नका, धीर सोडू नका, कधीच निराश होऊ नका, मनात कोणत्याही शंका आणू नका. निस्वार्थी मनाने, शांत मनाने, चांगल्या विचारांनी तुमचे जीवन आनंदाने, समाधानाने जगत राहा. कोणाकडेही लक्ष देऊ नका, कोणाकडेही आशेने पाहू नका. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मावर सोडून द्या आणि तुम्ही फक्त तुमचे कर्म चांगले करत राहा. तुमचे काम, तुमचे प्रयत्न सातत्याने प्रामाणिकपणे करत राहा. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणार आहेत. तुझे सर्व चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.